चक्रीवादळाचा उरलेला अंश तामिळनाडू आणि कर्नाटक भागामध्ये कार्यरत असून ही सिस्टीम उद्यापर्यंत अरबी समुद्रात पोहोचेल आणि त्याला पुन्हा बळकटी मिळण्याची हवामान तज्ज्ञाकडून शक्यता वर्तवण्यात आली आहे. आपण पावसासंदर्भातील महत्वाची बातमी पाहतोय. चक्रीवादळाचा उरलेला अंश आता अरबी समुद्रात दाखल होतोय, त्यामुळे वातावरणात बदल होऊन राज्यातील बऱ्याच भागात ढगाळ वातावरण तर काही भागात पावसाचा अंदाज वर्तवला जातोय. आपण या घडीची सर्वात मोठी बातमी पाहतोय. या सिस्टीममुळे राज्यात पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग आणि वारे दिसत आहेत. जमिनीलगतचे वारे उत्तर पूर्वेकडून दक्षिण पश्चिमेकडे वाहत आहेत, ज्यामुळे ढगाळ हवामान निर्माण झालंय. हवामान ढगाळ असल्यामुळे राज्यातील अनेक ठिकाणी पावसाचे तापमान कमी राहील. सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नांदेड, लातूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी ढग दाटलेत. जिल्हानिहाय पावसाच्या अंदाजावर एक नजर टाकूयात. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूरच्या दक्षिण भाग तसेच गडचिरोलीच्या दक्षिण भागात हलका ते मध्यम पाऊस होईल. सिंधुदुर्ग, गोवा, पुण्याचे काही भाग, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नांदेड इथं ढगाळ हवामान राहील. इथं हलके थेंब पडण्याची शक्यता आहे, मात्र मोठ्या प्रमाणावर पावसाचा अंदाज नाही. इतर भागांमध्ये हवामान कोरडं राहील. तालुकानिहाय पावसाचा आढावा घेऊयात. दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, पंढरपूर, माळशिरस, सांगोला, मंगळवेढा, जत, कवठे महांकाळ, मिरज, शिरोळ, भुदरगड, सिरोंचा या तालुक्यामध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. या तालुक्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. राज्यात ढगाळ हवामानामुळे काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे, मात्र पावसाचा जोर जास्त भागांमध्ये अपेक्षित नाही. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.